शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या आहेत, त्या पाहूयात.
मेलो तरी सुटेना, मेलो तरी सुटेना हा दोर कापसाचा, सुटणार प्रश्न केव्हा चतकोर कापसाचा. मेलो तरी सुटेना हा दोर कापसाचा, सुटणार प्रश्न केव्हा चतकोर कापसाचा. बोंडा समान फुलली दारात राजकन्या, बोंडा समान फुलली दारात राजकन्या, स्वप्नात वाट पाहे मनमोर कापसाचा. खातो सदा मलाई सत्तेतला तराजू, खातो खातो सदा मलाई सत्तेतला तराजू, ही धोरणे चुकीची हा घोर कापसाचा. सुटणार प्रश्न केव्हा चतकोर कापसाचा. लटकायची उपाशी आहेत प्रेत बाकी, लटकायची उपाशी आहेत प्रेत बाकी, ती ओढणार खुर्ची हा जोर कापसाचा. कित्येक वर्ष त्यांनी केले न फार काही, कित्येक वर्ष त्यांनी केले न फार काही, जन ओळखून आहे तो चोर कापसाचा. देहात लक्तराची, देहात लक्तराची, देहात लक्तराची ही उसवली शिलाई, देहात लक्तराची ही उसवली शिलाई, धागा कधीच नव्हता कमजोर कापसाचा. सुटणार प्रश्न केव्हा चतकोर कापसाचा, सुटणार प्रश्न केव्हा चतकोर कापसाचा.
ॲग्रोवनमध्ये वेळ झाली इथंच.